शिवरायांच्या विचारांचा प्रसार हेच खरं कार्य, ज्योतिराम यादव यांचं प्रतिपादन. इंगळी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा उभारणीसाठी एक लाख रुपयांचा निधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याच्या उभारणीचं काम इंगळी येथे गतीनं सुरू असून या सामाजिक कार्यात मांजरी गावचे सुपुत्र व महालक्ष्मी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ज्योतिराम गणू यादव यांनी एक लाख रुपयांचा निधी देऊन सहकार्य केलंय. हा धनादेश श्री छत्रपती शिवाजी महाराज तरुण शिवाजी छत्रपती शिवाजी मराठा तरुण मंडळ इंगळी आणि मूर्ती प्रतिष्ठापना समिती यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. या सामाजिक योगदानाबद्दल समिती व मंडळाच्या वतीनं यादव यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक शिवाजी माने म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे समाजासाठी दैवत असून पुतळ्यांच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचा प्रसार होणं ही काळाची गरज आहे. यावेळी ज्योतिराम यादव यांनी सांगितलं की मांजरी परिसरातील येडूर व चंदूर या गावांमध्येही शिवरायांच्या पुतळ्याच्या उभारणीचं काम हाती घेतल्यास त्या ठिकाणी देखील प्रत्येकी एक लाख रुपयाची मदत करून पुढील काळात आणखीन सहकार्य करण्याचा माझा संकल्प आहे. या कार्यक्रमात सुशांत यादव, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब पवार, मराठा मंडळाचे अध्यक्ष अण्णासो शिंदे, श्रीपती जाधव, आप्पासाहेब जत्राटे, शंकर पवार, अप्पासाहेब सौंदलगे, अनिल धाबडे, बाबासाहेब धाबडे, शिवाजी शिंदे, गणपती चौगला, शिवाजी जाधव, कुमार पाटील, पुंडलिक जत्राटे, नंदू घाटगे, धनु घोसरवाडे, अशोक अडसुळे, निलेश धाबडे, संजू बामणे, राजू जाधव, संजय पवार, अजित पवार, पिंटू मंगसुळी, राजू जत्राटे, संजय माने, संभा घोसरवाडे, राजू तनपुरे, तात्यासाहेब पवार आदी मान्यवर उपस्थित होते.